या कथेतील पात्र, स्थळ आणि घटना पूर्णपणे काल्पनिक आहेत. याचा कोणत्याही व्यक्तीशी किंवा घटनेशी काहीही संबंध नाही. कथेचा मूळ हेतू हा फक्त मनोरंजन असल्यामुळे कोणीही कथेचा वास्तवाशी संबंध जोडू नये. जर एखाद्या व्यक्तीशी किंवा घटनेशी संबंध आला तर तो केवळ योगायोग समजावा. कथा पाणभूत, लेखिका वाचक स्वर सुजाता PANKAJ PATIL. भाग पाच. मानसी म्हणाली, म्हणजे गुरुप्रिया माझ्या आईची मैत्रीण होती तर? पण ही चिठ्ठी इथे कशी? माझ्या आईला याबाबत माहिती असेल का? मी म्हणाले, माहीतच असेल कदाचित, म्हणूनच तर ती हात लावू नको डायरीला असं सांगत होती. मानसी म्हणाली, मला वाटतं की नसेल माहीत, कारण जर तिला माहीत असतं तर ही चिठ्ठी यात असती का? मी म्हणाले, पण मग नसेल माहीत तर आपण त्यांना सांगायला हवं. फक्त अंदाज लावून उपयोग नाही, कारण काकूंना जर माहीत नसेल तर त्यांना माहिती करून द्यायला पाहिजे. मानसी म्हणाली, सारिका मला खूप टेन्शन आलंय. आईला सांगावं तरी फटके पडणार, नाही सांगावं तरी मार हा पडणारच. मी म्हणाले, काही हरकत नाही, दोघी अर्धा अर्धा मार खाऊ. आता पुढे वाचू का? काहीतरी महत्त्वाचं असू शकतं. मानसी मानेनेच होकार देत माझ्या बाजूला येऊन बसली. चिठ्ठीत लिहिले होते, तारीख अठ्ठावीस तीन एकोणीसशे त्र्याऐंशी. माझ्या प्रिय मैत्रीण प्राजक्ता हिस. आजच्या होळीत बहुतेक पूर्ण गाव जळणार आणि गावाची एकी दुभंगणार. वाईट असत्य मात करेल, प्रेम आणि सत्य शेवटी हरेल. जर यातून काढायची असेल वाट, हवी असेल जर नवी पहाट, जावं लागेल तिच्या टेकडीवर, डोकं टेकवा तिच्या पायावर. यशाची किल्ली मिळेल तिथेच, तरी थांबू नका इथेच. किल्ली येईल आड आणि आड देईल घबाड. तुझीच गुरुप्रिया. एवढं वाचून झाल्यावर आम्ही एकमेकांकडे पाहिलं. मानसी म्हणाली, हे काय आहे? आणि तिने डोक्याला हात लावला. मी म्हणाले, ही कविता आहे, पण त्यात काहीतरी संदेश दडलेला आहे. मानसी म्हणाली, यातही कविता करणं गरजेचं आहे का? जे काही आहे ते सरळ सांगता नाही येत का? ही गुरुप्रिया उठता बसता कविताच करत होती वाटतं. मी म्हणाले, असं नसतं ग, काही वेळेस ज्या गोष्टी तिसऱ्याला सांगायच्या नसतात मग त्या अशा लिहिल्या जातात. मानसी म्हणाली, एकतर हे माझ्या डोक्यावरून गेलंय, दुसरं म्हणजे डायरी फाटलीये आणि तिसरं म्हणजे मला आई झाडू घेऊन उभी दिसतीये. मी म्हणाले, उलटही होऊ शकतं, आईला कदाचित गुरुप्रियाची चिठ्ठी बघून खुशीही होऊ शकते. मानसी म्हणाली, तसं झालं तर ठीकच आहे, पण ते जाऊ दे, तू ही डायरी नीट करून देशील ना? मी म्हणाले, हो ग देईन, पण चिठ्ठीचं काय करायचं? मानसी म्हणाली, सध्या थांब, अजून काही मिळतंय का बघ, मग आईला शांतपणे सगळं सांगू. मला आता चैनच पडणार नाही जिथपर्यंत डायरी नीट होत नाही. मी म्हणाले, काही काळजी करू नकोस, मी सगळं ठीक करते, पण हे कोडं कसं सुटेल? मानसी म्हणाली, हे बघ, तुलाच जास्त इंटरेस्ट होता डायरीत, आता तूच कोडं सोडव. असं म्हणत मानसी निघून गेली. मी चिठ्ठी पर्समध्ये ठेवली व डायरी बॅगेत ठेवली आणि घरी निघून आले. फ्रेश होऊन मी बेडवर खिडकीपाशी बसले. चहाचा एक घोट घेऊन कप बाजूला ठेवला आणि पर्स उघडली. चिठ्ठी बाहेर काढून पुन्हा पुन्हा वाचू लागले. गुरुप्रियाने लिहिले होते की आज होळी आहे. मी त्या पानावरची तारीख बघितली, अठ्ठावीस मार्च एकोणीसशे त्र्याऐंशी. मी मोबाईलमध्ये लगेचच एका सर्च इंजिनमध्ये ती तारीख टाकली. तसं जगातल्या विविध घडामोडी आल्या, पण मग पुढे मी भारत देश लिहिले तर त्यात आले त्या दिवशी भारतात होलिका दहन होते. मग खरंच तो दिवस होळीचा होता. गावातली एकी दुभंगणार म्हणजे नक्कीच त्या दिवशी गावात काहीतरी होण्याची शक्यता गुरुप्रियाने वर्तवली होती. वाईट आणि असत्य जिंकेल व प्रेम आणि सत्य हरेल. पुढे तिचं म्हणणं होतं की यातून जर निघायचं असेल किंवा रस्ता शोधायचा असेल तर टेकडीवर जावं लागेल. कुठल्या टेकडीवर? इथपर्यंत तर समजलं, पुढचं काहीच समजत नाही. हे कोडं सोडवायला प्राजक्ता काकू म्हणजेच मानसीची आईच मदत करू शकेल. त्यांनाच विचारावं का? तर मानसीला त्या खूपच ओरडतील, जे मला नको होतं. मी चिठ्ठी बंद केली आणि माझ्या बेड लगत असलेल्या एका खणात ठेवून दिली. बॅगेतून गुरुप्रियाची डायरी काढली. पहिल्या दोन कविता मी वाचल्या होत्या. पान तिसरं, तारीख पंधरा जून एकोणीसशे त्र्याऐंशी. रात्र रात्र चांदणी विलग विलग तारा, रात्रभर पहावा आकाशातला हा बहारा, या चंद्राकडे धाडलाय तुझ्यासाठी सांगावा, बघ तुला कळतंय का हाच माझ्या प्रेमाचा पुरावा. अशा बऱ्याच कविता वाचल्यानंतर मी पुढील असेच कुठले तरी पान उघडले. तिथे कुठली तरी आठवण तिने लिहिली होती. तारीख नऊ जुलै एकोणीसशे त्र्याऐंशी. माझ्यासोबत घडलेला चकवा.
आज मी आणि प्राजक्ता कपडे धुण्यासाठी तळ्यावर जाणार होतो. तिची फार वाट पाहूनही ती आली नाही. माझ्या डोक्यावरचं ओझं आता मला सहन होत नव्हतं. हातातही एक हंडा होता. मग मी पुढे जाण्याचं ठरवलं. मी शेताच्या वाटेवरून झपझप पावलं टाकत निघाले. ती पायवाट एवढी छोटी होती. दुतर्फा असलेली झाडे, वेली कधी माझ्या हाताला कधी कोपऱ्याला स्पर्श करीत होते. घाई करत मी जात असताना एक वाट मी चुकीची घेतली. मला काही केलं रस्ताच सापडत नव्हता. मी घरातून संध्याकाळी पाच वाजता निघाले होते. कंटाळून सगळं ओझं मी खाली टाकलं आणि बाजूच्या दगडावर बसले. समोरच्या झाडीत मला मातीत एक खेकडा दिसला. मी लगेच त्याला पकडण्यासाठी पुढे गेले. तसं तो मातीत गुडूप झाला, पण त्याच्या पुढे तीन खेकडे दिसले. मी पुढे पुढे जाऊ लागले. आणखी खेकडे दिसू लागले. पाहता पाहता दगडावर खूप सारे खेकडे दिसू लागले. ते पाहून मला काही ठीक वाटत नव्हते. माझ्या मनी भीतीने अचानक गावदेवी आईचे नाव आले आणि माझे मन मला मागे फिरण्यासाठी सांगू लागले. मी पटापट माझे सामान घेतले आणि आल्या पावली परत पळत सुटले. माहीत नाही कुठल्या तरी वाटेवर निघाले. समोरच एक तुटकीशी झोपडी होती. आतून धूर बाहेर येत होता. खूप दुर्गंधी वास आजूबाजूला येत होता. मी त्या दरवाजातून आत डोकावले. दरवाजा कसला, झाडाच्या झावळ्यांनी बांधलं होतं ते. वास एवढा जास्त यायला लागला की मला उलटीसारखं व्हायला लागलं. मला तिथेही थांबवत नव्हतं. आज मी का आले एकटी? प्राजक्ता नसले की काही ना काही गडबड होतेच. अंधार पडू लागला. मला खूपच भीती वाटू लागली. मला रस्ताच सापडत नव्हता. पळता पळता मी ज्या ठिकाणी आले तिथे खूप वडाची आणि पिंपळाची झाडे होती. ही झाडे बरीच दाटीवाटीने होती. झाडांच्या पारंब्या जमिनीवर लोंबकळत होत्या. वर पाहिले असता झाडांच्या दाटीमुळे आकाश नीट दिसत नव्हते. संध्याकाळ असल्यामुळे अंधारात आजूबाजूला स्पष्ट दिसत नव्हते. मी विचार करत होते, पुढे जाऊ की नको. तसं माझं लक्ष डाव्या बाजूला असलेल्या एका झाडाजवळ गेलं. तिथे मला काहीतरी हालचाल जाणवली. पुढे जाण्याचं धाडस होत नव्हतं, तरीही मी एक एक पाय टाकून पुढे जाऊ लागले. त्या झाडाच्या पारंब्यांना कोणीतरी लटकले होते आणि झोके घेत होते. माझ्याकडे तिची पाठ होती. पाठ कसली? तिला पाठच नव्हती. असं वाटत होतं की एकदम पाठ पोकळ आहे. अंगावर केसच केस आणि कातडी लोंबकळल्यासारखी, सुरकुत्या पडल्यासारखी होती. तिची हाताची नखही खूप मोठी होती. आवाजही विचित्र येत होता. मला खूप भीती वाटू लागली. तिच्या आसपास कसल्याशा माशा आणि किडे घोंगावत होत्या. कोण होती ती म्हातारी?
मी घाबरून हातातला हंडा खाली टाकला. हंड्याचा आवाज ऐकून तिने मागे वळून माझ्याकडे पाहिले. तिचा चेहरा किती भयानक होता. माझ्याकडे पाहताच तिच्या चेहऱ्यावरचे भाव बदलू लागले आणि मान खाली करत ती रागाने पाहू लागली. मी पळण्याच्या मनस्थितीत हंडा उचलण्यासाठी खाली हळूहळू वाकू लागले. मी हालचाल करत असल्याचे पाहून ती माझ्याकडे येऊ लागली. मी हंडा तिथेच टाकून माघारी पळू लागले. तिचा विचित्र हसण्याचा आवाज मागून येतच होता. मी तेवढ्या घाई गडबडीतही डोक्यावरचं कपड्यांचं ओझं घेऊन धावत होते. हंडा गेल्याचं दुःख होतच. मी धावत आणि धावतच होते. माहीत नाही कुठे चालले होते, पण त्या म्हातारीचा विचित्र हसण्याचा आवाज नाहीसा होईपर्यंत धावत होते. माझ्या मुखी माझ्या गावदेवीचे नाव आले आणि ती माझ्या हाकेला धावून सुद्धा आली होती, कारण मी मुख्य पायवाटेवर पोहोचले होते. मनात आलं की आता आई मारेल, हंडा कुठे टाकून आलीस असं विचारेल. मी सगळं खरं सांगेनही, पण ती माझ्यावर विश्वास करेल का? कारण आता थोड्या वेळापूर्वी माझ्यासोबत काय झाले हे मलाच उमगत नव्हतं. मला असं वाटत होतं की तो एक चकवा होता. माझे काहीतरी चांगले कर्म नक्कीच असतील जे मी त्यातून बाहेर आले. कशीबशी घरी आले. आईला सामोरं न जाता लगबगीनं खोलीत निघून गेले. घड्याळात आठ वाजले होते. न्हाणीघरात सगळे कपडे ठेवून मी हातपाय धुतले. तेवढ्यात आई आत आली आणि विचारू लागली, एवढा वेळ कुठे होतीस? बाबा विचारत होते. मी म्हणाले, आई मी रस्ताच चुकले म्हणून वेळ झाला. आई म्हणाली, अशी कशी रस्ता चुकलीस? आई डोक्याला हात लावून म्हणाली. मी म्हणाले, आई आज प्राजक्ता नव्हती म्हणून मी गडबडले. आई म्हणाली, ती नव्हती मग का गेलीस? तशीच घरी परतायचं ना. आता जाऊ दे, पुढल्या वेळेस एकटी दुकटी जाऊ नकोस. बाबांना समजलं ना तर नक्कीच चार शब्द ऐकवतील बघ. मी म्हणाले, आई परत नाही जाणार मी एकटी. आई म्हणाली, चल जेवून घे, सगळं पटापट आटपू आणि झोपू. परत सकाळी लवकर उठून पाण्याला विहिरीवर जावं लागेल. मी फक्त हुंकार भरला. मी आईला काहीच सांगितलं नाही. म्हणलं जाऊ देत, उगाच ती चिंता करत बसेल. मी सगळं आटोपून अंथरुणावर अंग टेकवलं. रोज सकाळी मी पाच वाजता उठत असे. मी आणि प्राजक्ता विहिरीवर पाणी भरण्यासाठी जात असू. प्राजू रोज मला घराबाहेर येऊन आवाज द्यायची. मग आम्ही दोघी जायचो. आम्ही एवढ्या लवकर पाण्याला जायचं कारण हे होतं की नंतर गावातल्या बायका पाण्यासाठी विहिरीवर गलका आणि भांडण करायच्या, जे आम्हाला दोघींना बिलकुल आवडत नसे.
पाणी भरून मग मी माझ्या मामाच्या राम मंदिरात पूजा करायला जात असे. मंदिर साफ करत असे, मूर्तीची पूजा करत असे, मग रामरक्षा स्तोत्र रोज वाचत असे. यात माझा बराच वेळ जात असे. पण उद्या गडबड होणार होती. मी माझा हंडा रानातच टाकून आले होते. तोच हंडा मी पाणी भरायला वापरत असे. मी विचार केला की सकाळी प्राजूचा हंडा विहिरीतून पाणी काढायला वापरेन, मग आईलाही सांगेन. विचार करता करता मी झोपी गेले. काही तासांची झोप झाल्यानंतर घराबाहेरून कोणीतरी हाक मारत होतं. प्राजूचाच आवाज होता तो. ती आवाज देत होती, प्रिया, ए गुरुप्रिया, ये लवकर चल. मी अंथरुणातून उठले. पाच वाजले. आज मला जाग कशी आली नाही? रोज वेळेवर आपोआप मला जाग येते. मी पटापट तोंड धुवून थोडंसं पाणी पिऊन बाहेर आले. घराच्या कुंपणाच्या दरवाजाला लागूनच प्राजू हातात हंडा घेऊन उभी होती. ती रोज आत येई आणि घराच्या दरवाजापाशी उभी राहायची. आज ती बाहेरच उभी होती. मी तिला हातानेच खुणवून म्हटलं, ये आत. तसे ती रस्त्याकडे पाहू लागली. मी मनातच म्हटलं, आता हिला काय झालं? मी नेहमीच्या सवयीप्रमाणे वरांड्याच्या उजवीकडे हंडा घेण्यास आले. मी नेहमी हंडा तिथेच ठेवत असे. अरे हे काय, माझा हंडा तिथेच होता. पण एक मिनिट, मी तर हंडा रानातच टाकून आले होते. मी दोन्ही हाताने डोळे चोळले. तो हंडा तर तोच होता. गडबडून मी प्राजूकडे पाहिले. प्राजू नव्हती तिथे. आता तर अजूनच भीती वाटू लागली. मी थरथरत्या हाताने हंडा उचलला आणि हंड्याखालून एक कोंबडीचं पिल्लू माझ्या अंगावर उडी मारत डोक्यावरून निघून गेले. मी हंडा तिथेच टाकून ओरडत घरात निघून आले. माझ्या आवाजाने आई बाबा उठले. आईने विचारले, काय झालं? एवढ्या रात्री दरवाजा उघडून कुठे चालली होतीस? आई दरवाजाकडे पाहत म्हणाली. मी म्हणाले, आई प्राजू आली होती, पाणी भरायला चाललो होतो. बाबा घड्याळाकडे पाहत म्हणाले, अगं आताशी तीन वाजतायत. माझ्या तोंडून फक्त एकच शब्द निघाला, काय तीन वाजलेत? डोकं थाऱ्यावर नव्हतं. जी मगाशी आली होती ती कोण होती ती? आणि तो हंडा परत कसा आला? इथे कोणी आणला? हे वाचून मी डायरी जोरात बंद केली आणि बेडवर बाजूला फेकून दिली.